मॉर्गन स्टॅनले या रेटिंग संस्थेनं सप्टेंबर महिन्यामध्ये जाहीर केलेल्या रेटिंगनुसार उदयोन्मुख बाजारांच्या गुंतवणूकक्षम निर्देशांक एम एस सी आयमध्ये भारतानं चीनच्या वर स्थान मिळवलं आहे. या क्रमवारीमध्ये गुंतवणुकीच्या निकषानुसार भारताकडे बावीस पूर्णांक सत्तावीस टक्के तर चीनकडे एकवीस पूर्णांक अठ्ठावन्न टक्के अशी टक्केवारी नोंदवण्यात आली आहे. एम एस सी आय निर्देशांकामध्ये तीन हजार तीनशे पंचावन्न समभाग नोंदवले आहेत आणि त्यामध्ये चोवीस उदयोन्मुख देशांच्या कंपन्यांचा समावेश आहे. सध्या चीनमध्ये अर्थव्यवस्था संकटात असताना भारतातील स्थूल अर्थव्यवस्थेच्या पोषक पायामुळे इक्विटी बाजारामध्ये भारताची कामगिरी सरस ठरते. त्याशिवाय परदेशी गुंतवणुकीचा वाढलेला ओघही याला कारणीभूत आहे. या क्रमवारीमध्ये भारताचं वाढलेलं वजन अधिक गुंतवणुकीसाठी फायदेशीर ठरू शकतं. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीससाठी नियुक्त संसदेच्या संयुक्त समितीची आज नवी दिल्लीमध्ये बैठक झाली. खासदार जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखालील या बैठकीमध्ये भारतीय पुरातत्व विभागाचे प्रतिनिधी, जकात फाउंडेशनचे प्रतिनिधी आणि तेलंगणा वक्फ बोर्डाचे सदस्य यांनी आपापल्या भूमिका मांडल्या.